Maharashtra homeo association अमरावतीचा दिवाळी मिलन कार्यक्रम नुकताच संपन्न झालाय. कार्यक्रमाला व्यासपीठावर संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक उमक, सीएमई व्याख्याते डॉक्टर निलेश केचे, डॉक्टर आरती केचे, पूर्वाध्यक्ष फोरम अध्यक्ष doctor Surendra Kalbande, I P P doctor Rajiv Rode, प्रभारी सचिव doctor Nandkishor Bhutada, lady wing chairperson doctor Pallavi Chaudhari, प्रकल्प प्रमुख डॉक्टर स्नेहल वानखडे इत्यादी यांची उपस्थिती लाभली. सर्वप्रथम डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कुमारी आरोही कहाळे हिने उत्कृष्ट गणेश वंदना यावेळी प्रस्तुत केली. तसेच अरिकेत चौधरी यांनी गिटार वाजवून उपस्थितांचं मनोरंजन केलं. यानंतर कार्यक्रमाचा मुख्य भाग म्हणजेच व्याख्यानकरिता सुप्रसिद्ध अस्थिरोग व रोबोटिक सर्जन डॉक्टर निलेश केचे यांनी रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट या विषयावर अत्यंत सोप्या भाषेत सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर आरती निलेश केचे यांनी इमर्जन्सी इन अर्ली प्रेग्नन्सी या विषयावर मार्गदर्शन केलं. यानंतर दिवाळी मिलन या कार्यक्रमामध्ये स्त्रीचे अंतरंग या थीमवर आधारित संघटनेच्या महिला प्रतिनिधींनी नृत्यछटा साकार करून नृत्याचे उत्कृष्ट सादरीकरण केलंय. यामध्ये doctor Sheetal Chaudhari, doctor Priya Mohol, doctor Madhura Kahale, doctor Sheetal Acharya, doctor Rashmi Varhade, doctor Krishna Agarwal व अन्य अधिक डॉक्टरांचा सहभाग होता. कार्यक्रमाच्या शेवटी संघटनेचे प्रभारी सचिव डॉक्टर नंदकिशोर भुतडा यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाकरता doctor Kaustubh Thackeray, doctor M A Naeem, doctor Vicky Pinjani, doctor Sandeep Bute, doctor Pratap Thoke आदींसह संघटनेचे सर्व पूर्वाध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य, लेडीविंग जिल्ह्यातील तालुका प्रतिनिधी बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau report, R C N news.